पारंपरिक खणाचा पीसचा आपण खूप सुंदर असा उपयोग करून खूप 2 इन 1 अशी छान अशी वस्तू बनवणार आहोत. आणि 2 इन 1 म्हणजे ही आपण दोन प्रकारे याचा वापर करू शकतो. याला मी रबर शीट लावून सगळ्या बाजूने शिवून घेतलेलं आहे आणि याचं मेजरमेंट जे आहे ते 12 बाय 13 इंच आहे. असे आपल्याला दोन पीस लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला इथे दोन हँडल्स लागणार आहेत आणि हँडलची जी रुंदी आहे ती 1 इंच आहे आणि लांबी जी आहे ती 16 इंच आहे. तर हे हँडल्स 1 इंच येण्यासाठी तुम्हाला 8 इंचाचा इथे कपडा लागणार आहे, 4 इंचाचा सॉरी. आणि मग फोल्ड करून आपल्याला शिवून घ्यायचा आहे. त्यानंतर जो क्विल्टेड पीस आहे तो असा फोल्ड करायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. मध्यापासून आपल्याला 2 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे दोन्ही साईडने, डाव्या आणि उजव्या बाजूला मध्यापासून 2 इंचावर मार्क करून आपल्याला इथे हँडल्स असे जॉईन करायचे आहे, तिथे शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसरा क्विल्टेड पीस अशाच पद्धतीने असा फोल्ड करायचा आहे आणि फोल्डिंगपासून जिथे मध्य काढला होता तिथून आपल्याला 2-2 इंचावर असं मार्क करून आपल्याला हँडल्स जो आहे तो अशा पद्धतीने ठेवून आपल्याला इथे शिवून घ्यायचा आहे. तर दोन्हीही हँडल्स मी इथे शिवून घेतलेले आहे, बघू शकता तुम्ही. असे दोन पीस जे आहेत ते आपले तयार झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला एक छोटासा पीस लागेल, तर त्यासाठी मी इथे जे आहे ते अस्तरचे कपडा वापरणार आहे मी असा चॉकलेटी कलरचा. तर मॅचिंग घ्यायचा आहे थोडासा. तर याची जी लांबी आणि रुंदी जी आहे ते 6 बाय 13 इंच आहे आणि साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. दोघांची लांबी आणि रुंदी सेम आहे आणि दोघंही साईडने अशा पद्धतीने फोल्ड करून आपल्याला इथे शिवून घ्यायचे आहेत. तर मी ते दोन्ही बाजू ज्या आहेत त्या इथे शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे जे आहे ते दोन अस्तर पण लागणार आहेत आणि अस्तरची लांबी आणि रुंदीसुद्धा आपल्याला इथे सेम घ्यायची आहे. 13 बाय 12 इंच याची लांबी आणि रुंदी घ्यायची आहे. सेम मी हे दोन पीस घेतलेले आहेत. त्यानंतर हे क्विल्टेड पीस आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपण जो छोटासा पीस घेतला होता तो इथे घ्यायचा आहे आणि तो अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथे हँडल्सवरती ठेवायचा आहे. त्यानंतर अस्तर ठेवून इथे शिवून घ्यायचा आहे. दुसरासुद्धा क्विल्टेड पीस घ्यायचा आहे, त्यावरती हा चॉकलेटी कलरचा पीस घ्यायचा आहे, तो पण अशा पद्धतीने डबल फोल्ड करून इथे शिवून घ्यायचा आहे हँडल्सवरती ठेवून. त्यानंतर अस्तर पण याच्यावरती ठेवून इथे शिवून घ्यायचं आहे. असं ठेवून मी इथे शिवून घेतलेले आहे. दोन्ही पीस मी अशा पद्धतीने तयार केलेले आहेत. त्यानंतर अस्तर अशा पद्धतीने खाली हे करायचं आहे फोल्ड आणि इथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर हँडल्सच्या वरती आपल्याला टॉप स्टिच करायचं आहे. अशा पद्धतीने फोल्ड करून अस्तर इथे आपल्याला टॉप स्टिच करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने मी टॉप स्टिच जे आहे ते करून घेतलेलं आहे दोन्ही पीसला इथे. आणि अशा पद्धतीने आपण जिथे आपण छोटासा पीस जोडलेला होता वरती चॉकलेटी कलरचा त्याच्यावरती आपल्याला 1 इंचावर असा मार्क करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे ड्रॉ सेटिंग करायची आहे, त्यासाठी आपण इथे मार्क करून घेतोय आणि इथे मार्किंगवरती आपल्याला सरळ एक लाईन ओढून घ्यायची आहे आणि इथे आपल्याला शिवून घ्यायचं आहे. त्यानंतर दुसऱ्यासुद्धा पीसला आपल्याला 1 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा शिवून घ्यायचं आहे. तर हा दोन्ही पीस जे आहेत ते मी इथे शिवून घेतलेले आहेत.
आणि त्यानंतर आपल्याला जे आहे ते अस्तर आणि हा पीस जो आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे वेगवेगळा. अशा अस्तरावर अस्तर आणि क्विल्टेड पीसवर क्विल्टेड पीस ठेवून आपल्याला इथे खाली जे आहे ते दोन्ही बाजूने शिवून घ्यायचं आहे. तर खाली मी शिवून घेतलेलं आहे, अस्तरवरती सुद्धा मी ते वरती शिवून घेतलेलं आहे. तर इथे दोन्ही बाजू ज्या आहेत त्या मी शिवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला जे आहे ते क्विल्टेड पीसवर आपल्याला इथे खाली बेस तयार करण्यासाठी आपल्याला इथे 1.5 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं 1.5 इंचावर असं मार्क करून इथे एक लाईन ओढून घ्यायची आहे. तर आपल्याला इथे कुठेही कटिंग न करता आपल्याला हे याचा बेस जो आहे तो तयार करणार आहोत. हा वेगळी पद्धत आहे बेस तयार करण्याची. तर अशा पद्धतीने आपण फोल्ड करायचा आहे बेस आणि इथे जे आहे ते व्यवस्थित फोल्ड करून पिनअप करून घ्यायचं आहे. असा डबल फोल्ड करायचा आहे. खालचा सुद्धा पीस अशाच पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि इथे पिनअप करून घ्यायचं आहे. इथे शिवताना आपल्याला हलणार नाही, त्यामुळे आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे व्यवस्थित. दोन्ही बाजूवरती मी पिन लावून घेतलेली आहे. त्यानंतर अस्तरावरती सुद्धा सेम ह्याच पद्धतीने आपल्याला 1.5 इंचावर असं मार्क करायचं आहे. अस्तरावरती 1.5 इंचावर असं मार्क करायचं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला एक लाईन अशी ओढून घ्यायची आहे आणि इथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने पीस पकडून अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करायचं आहे. हा बेस जो आहे तो नवीन पद्धतीने आपण बनवलेला आहे. खूप छान पद्धत आहे. इथे कुठेही कटिंग न करता आपण असा बेस तयार करू शकतो. इथे मी जिथे मार्क केलेला आहे तेवढा भाग ओपन ठेवायचा आहे आणि साईडने आपल्याला शिवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने, डाव्या आणि उजव्या बाजूने आपल्याला दोन्ही बाजूने मी शिवून घेतलेला आहे आणि एवढा भाग जो आहे तो ओपन ठेवलेला आहे आणि दोन्ही साईडने शिवून घेतलेला आहे. आणि हा बेस जो आहे तो अशा पद्धतीने दिसतो शिवल्यानंतर. त्यानंतर आपण जिथून ओपन भाग ठेवला होता तिथून आतमध्ये जो आहे तो कपडा अशा पद्धतीने बाहेर ओढून घ्यायचा आहे. सरळ भाग जो आहे तो बाहेर काढून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला अजून पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर हवा आहे तोही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर तुम्हाला काही बनवायचं असेल तेही मला सांगा किंवा तुमच्या काही न्यू ट्रिक्स असतील त्याही माझ्याबरोबर शेअर करा. मी त्या बनवण्याचा नक्की प्रयत्न करेल. आणि तुम्हाला काही बनवायचं असेल बॅग वगैरे किंवा पर्स, तुम्ही काहीही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता की हे बनवून दाखवा, तर मी ते बनवायचा नक्की प्रयत्न करेल. तर मी इथे आतून बाहेर जो आहे तो कपडा इथे काढून घेतलेला आहे आणि इथे जो ओपन भाग आहे तिथून आपल्याला डबल असं फोल्ड करून इथे शिवून घ्यायचं आहे. तर मी इथे शिवून घेतलेला आहे ओपन भाग आणि तो अस्तर जो आहे तो असा आतमध्ये टाकायचा आहे. आणि हे जे आहे ते आपण दोन पद्धतीने वापरू शकतो. तर इथे ड्रॉ सेटिंग करण्यासाठी आपल्याला अशी एक नॉट लागणार आहे. नॉटची जी लांबी आहे ती मी इथे 37 इंच घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने नॉट जे आहे ते आपल्याला टाकून घ्यायची आहे. इथे मी नॉट जी आहे ती टाकून घेणार आहे व्यवस्थित. तर ही नॉट जे आहे ते मी दोन वेगवेगळ्या नॉट इथे वापरणार आहे, पण तुम्ही एकाच कलरच्या नॉट इथे वापरा म्हणजे छान दिसेल. माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहेत, त्यामुळे मी वेगवेगळ्या नॉट ज्या आहेत ते इथे वापरणार आहे. त्यानंतर ह्या दोन बाजू ज्या आहेत त्या नॉटच्या एका साईडने आलेल्या आहेत, त्याच्या समोरच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे वापरू शकता एक नॉट टाकून, पण दोन नॉट टाकून हे खूप छान दिसेल. ज्या साईडने समोरच्या साईडने आपल्याला टाकायचे आहेत नॉड. तर ज्या साईडने दोन नॉड आलेले आहेत त्याच्या समोरच्या साईडने आपल्याला दुसरी नॉड टाकून घ्यायची आहे. हे आपण ड्रॉ सेटिंग करण्यासाठी हे बनवलेलं आहे. तर मी दोन्ही नॉड जे आहेत ते इथे टाकून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने नॉड जे आहेत ते आपण बंद करू शकतो ओढून आणि खूप छान असं आपली पोटली बॅग जी आहे ती तयार होते. तर त्यानंतर हे जे नॉड आहेत ते आपले दोन्ही साईडने सरळ आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. आणि इथे असं तुम्ही गाठाही मारू शकतात किंवा तुम्ही इथे लटकन पण बनवू शकतात किंवा तुम्ही रेडीमेड लटकन पण आणू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही बॅग वापरू शकतात किंवा मग तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा ही बॅग जी आहे ती वापरू शकतात. आणि इथे आपण लटकन पण बनवायचं कसं तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण ही बॅग जी आहे ती वापरू शकतो. खूप सुंदर बॅग जी आहे ती तयार होते. त्यानंतर मी एक छोटासा कपडा घेतलेला आहे 2 बाय 2 इंचाचा आणि इथे अशा पद्धतीने त्रिकोण करून इथे असं फूल बनवून घेणार आहे. तुम्ही अजून वेगळ्या डिझाईनचं पण फूल बनवू शकता. तर अशा पद्धतीने मी शिवून इथे असा उलटा कपडा होता तो सरळ इथे करून घेतलेला आहे आणि असे त्रिकोण असे तयार होतात. तर अशा पद्धतीने आपली जी पर्स आहे किंवा पोटली बॅग जी आहे ती तयार होते. त्यानंतर याची लांबी जी आहे ती 10.5 इंच आहे, रुंदी जी आहे ती 11 इंच आहे. अशा पद्धतीने आपली जी पोटली बॅग आहे ती तयार झालेली आहे आणि अशा पद्धतीने तुम्ही हातामध्ये टाकून ही बॅग जी आहे ती वापरू शकता.
बघू शकता किती सुंदर बॅग जी आहे आपण ते बनवलेली आहे. खणाचा ब्लाउज पीस आहे हा. आणि मी इथे वेगवेगळे नॉट लावलेले आहेत. तुम्ही एकाच कलरच्या नॉट इथे लावा आणि इथे तुम्ही लटकन वगैरे सुद्धा लावू शकता आणि अशी बॅग जी आहे ती बनवू शकता. ती बॅग जी आहे ती साडीवरती खूप छान दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही हातात ही अडकवू शकता आणि कॅरी करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही वापरू शकता ह्या बॅगला. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.